नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जमिनीवर मालकी हक्क आहे पण कागदपत्र नाहीत, अशा परिस्थितीमध्ये काय करायचं याबद्दलची जी काही थोडक्यात माहिती तुम्हाला सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. तर लक्षात घ्या की भारतामध्ये जमिनी जमिनीचा जो काही मालकी हक्क हा एक गुंतागुंतीचा विषय आहे. अनेक वेळा असे घडते की एखाद्या व्यक्तीकडं जमिनीचा जो काही प्रत्यक्ष ताबा असतो, परंतु त्याच्याकडं कायदेशीर मालकी हक्क दर्शविणारे जे काही कागदपत्र आहेत ते नसतात. आता ही परिस्थिती मुख्यतः कधी निर्माण होते तर लक्षात घ्या की वारसा हक्काची जी काही योग्य नोंद न होणे, त्याचबरोबर नोंदणीशिवाय झालेले जमीन खरेदीचे जे काही व्यवहार किंवा सरकारी जमिनीवर अनधिकृत अतिक्रमण, अशा ज्या काही सगळ्या कारणांमुळं अशी परिस्थिती जी काही उद्भवत असते. तर तुमच्याकडं जर मालकीचा जो काही अधिकृत अधिकृत पुरावा नसेल तरीही आता घाबरून जाण्याची जी काही गरज नाही. लक्षात घ्या की भारतीय कायद्यानुसार कायदेशीर मालकी सिद्ध करण्याचे जे काही अनेक मार्ग जे आहेत ते उपलब्ध आहेत. आता मालकी सिद्ध करण्यासाठी जे काही आवश्यक उपाय काय आहेत त्यावरती आपण एक नजर टाकूया आणि थोडक्यात समजून घेऊया. तर लक्षात घ्या की सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर जुनी कागदपत्र जी आहेत ती तुम्हाला तपासायची आहेत. तर जुनी जुनी कागदपत्र तपासा. सर्वप्रथम आपल्या कुटुंबातील जुनी कागदपत्रे शोधावी, त्यामध्ये विक्री करार असेल, त्याचबरोबर असं की भेटपत्र असेल आणि जसं की त्याचबरोबर वारसा किंवा विभाजन करार, त्याला आपण पार्टिशन ॲग्रीमेंट असं सुद्धा म्हणतो. तर एकंदरीत बोलायचं झालं तर यामध्ये शेजाऱ्यांची जी काही कागदपत्र आहेत ना ती सुद्धा तपासा. आता त्याचं कारण सांगतो की शेजाऱ्यांच्या मालकी कागदपत्रांमध्ये लक्षात घ्या, शेजाऱ्यांच्या मालकी कागदपत्रांमध्ये तुमच्या जमिनीचा उल्लेख असल्यास तो तुमच्या दाव्यासाठी, म्हणजे तुम्ही जो दा दावा ठोकता न्यायालयीन, तर त्या दाव्यासाठी तो महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. त्याचबरोबर ताबा सिद्ध करणारे पुरावे सुद्धा गोळा करा. आता हे का तर लक्षात घ्या की तुम्ही त्या जमिनीचा दीर्घकाळ ताबा घेतल्याचे जे काही दर्शवणारे पुरावे आहेत ते तुम्हाला पुरावे जमा करावे लागतील किंवा ते गोळा करावे लागतील. तर लक्षात घ्या की त्याचबरोबर तुम्हाला वीज व पाणी बिल सुद्धा या ठिकाणी तुमच्यासोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर असं की मालमत्ता कराराच्या पावत्या, यामध्ये असं की ग्रामपंचायत, महानगरपालिका प्रमाणपत्र असे जे काही सगळे कागदपत्र आहेत ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर यामध्ये मुख्यतः शेजाऱ्यांची जी काही साक्ष, कायदेशीर प्रक्रिया व मार्गदर्शन या सगळ्या गोष्टींवरती या ठिकाणी ध्यान दिलं जातं किंवा लक्ष दिलं जातं. तर लक्षात घ्या की अनुभवी वकिलाचा जो काही सल्ला घ्या. तुमची केस समजवून वकील जो आहे तो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतो आणि त्याच्या मदतीनं आवश्यक जे काही कागदपत्र आहेत ती तयार होतील. न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती सुखकारक होईल या सगळ्या गोष्टींमुळं. त्यानंतर दिवाणी खटला दाखल करा. जर तुमच्याकडं पुरावे असतील तर जमिनीच्या हक्कासाठी दिवाणी खटला तुम्ही दाखल करू शकता.
तर न्यायालय जे ते पुरावे न्यायालय जे ते पुरावे व साक्षीदारांच्या आधारावर साक्षीदारांच्या आधारावर निर्णय देईल. तर लक्षात घ्या की त्यानंतर प्रतिकूल ताबा कायदा काय सांगतो. जर तुम्ही कोणत्याही जमिनीवर बारा वर्षे सातत्यानं शांततेनं ताबा राखला असेल आणि मूळ मालकानं कुठलाही दावा केला नसेल तर तुम्ही त्या जमिनीचे कायदेशीर मालक होऊ शकतात. तर समजून घ्या. त्याचबरोबर स्थानिक प्रशासनाशी तुम्ही संपर्क साधा. असे जे काही सगळ्या केस असतात तर त्यामध्ये स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात ग्रामपंचायत, तर शहरी भागामध्ये महानगरपालिका किंवा नगर परिषद यांच्याशी तुम्हाला संपर्क करून जमिनीवरील जे काही ताब्याचे प्रमाणपत्र मिळवता येते. हे प्रमाणपत्र नोंदणीकडं जसं की पुरावा म्हणून या ठिकाणी वापरता येतं, नोंदणी पुरावा म्हणून वापरता येतं. तर भविष्यातील वाद टाळण्यासाठी काही टिप्स आहेत किंवा काही गोष्टींवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्यामध्ये जमिनीची जी काही नोंदणी आहे ती अनिवार्य करा. सर्व कागदपत्र जे आहेत ते डिजिटल स्वरूपामध्ये सुरक्षित ठेवा, जेणेकरून नेहमी जे काही कागदपत्र पत्र आहेत ते कुठेही खराब होणार नाहीत, ते सुरक्षित राहतील. तर जमिनीवर नियमित नजर ठेवा आणि कोणताही वाद उद्भवल्यास ताबडतोब कायदेशीर सल्ला घ्या, कारण की एकंदरीतच जो काही वाद उद्भवला असेल तर त्या वादाला कुठेतरी पुढं तोंड न फुटता किंवा तो वाद तिथल्या तिथं तुम्ही या ठिकाणी संपवू शकता किंवा तो मिटवू शकता. तर एकंदरीत मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जमिनीवर मालकी हक्क असतो, पण मालकी हक्क दर्शवणारे जे काही कागदपत्र आहेत ते नसतात आणि हे सगळे जे काही कागदपत्र मिळवण्यासाठी जुने कागदपत्र किंवा जुन्या ज्या काही नोंदी आहेत त्या तपासाव्या लागतात आणि एकंदरीतच कायदेशीररित्या जे काही मालकी हक्काचे कागदपत्र या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटू महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.